फडतूसपणा बंद करा, पुण्याच्या रस्त्यावरही दहशतीचं दर्शन, अंबादास दानवेंचा सरकारवर हल्लाबोल. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने पुण्यात निर्भय बनो कार्यक्रमाला जात असताना भाजपकडून पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला. त्यांच्यावर शाईफेक देखील करण्यात आली. यावेळी काही शरद पवार गटाच्या महिलांना भाजपकडून मारहाण करण्यात आल्याचा आरोप महिलांनी केला आहे. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या प्रकरणावरून आता विरोधी पक्षाकडून टीका केली जात आहे. हा सगळा प्रकार म्हणजे दडपशाही असल्याचं विरोधक म्हणत आहेत. त्यातच आता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी सरकारवर चांगलाच हल्लाबोल केला आहे. एक्सवर त्यांनी एक व्हिडिओ ट्विट केला. फडतूसपणा बंद करा, पुण्याच्या रस्त्यावर दहशतीचे दर्शन होत असल्याचं ते म्हणाले आहेत.
काय झालं होतं ताई?
भाजपाच्या युवा मोर्चाचे कार्यकर्ते असतील किंवा पुरुष पदाधिकारी असतील, यांच्या घरी आया बहिणी नाहीयेत. त्यांनी त्यांच्या आईच्या पोटी जन्म घेतलेला नाहीये. त्यांना या महिला परिचित नव्हता. त्या गेल्या उचल बांगडी करून इकडच्या तिकडच्या पक्षांमध्ये, पण त्यांना दुसऱ्या पक्षाच्या महिला पदाधिकारी माहिती नाहीयेत का? हा, त्यांनी त्यांच्यावरती दगडफेक केली, त्यांचे अक्षरशः काही महिलांचे कपडे फाडले पुरुषांनी फाडले. ही पुण्याची संस्कृती आहे का? आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण विचारांवरती चालतो. तुम्ही सुद्धा भाषणं करता भाजपाच्या लोकांना, तुम्ही पण ऐका कुठल्या गोष्टींनी आपण पुढे चाललेलो आहोत. हा, जरा तरी माणुसकीच्या नात्याने तुम्ही लोकांबरोबर वागा. आज पोलीस प्रशासनाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही. त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. माझी ही कळकळीची विनंती आहे डीसीपी साहेबांना की पोलीस तिथे असून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेतलेली नाहीये. भक्ती, ए भक्ती, आज महिला अशा पद्धतीने घायाळ झालेल्या आहेत. आज यांनी यांच्या घरी जाऊन काय उत्तर द्यायची? म्हणजे राजकारणामध्ये महिलांनी उतरायचंच नाही का?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.